मच्छिंद्रनाथ हरेश्वरास गेल्यावर तेथे त्यांनी गदातीर्थी स्नान केले इतक्याच स्नानासाठी त्यासमयी त्याच तीर्थास त्रिशूर डमरू धनुष्य वगैरे आयुधे घेऊन वीरभद्र आले होते तेथे त्यांची व मच्छिंद्रनाथांची भेट झाली उभय त्यांनी एकमेकास नमस्कार केला मग तुम्ही कोण कोटचे पंथ कोणता अशाबद्दल वीरभद्र विचारपूस करू लागले तेव्हा ह्या देहाला मच्छिंद्र म्हणतात नाथपंथ तो आमचाच आहे शैली कंथा व मुद्रा ही आमची भूषणे आहेत वगैरे मच्छिंद्रनाथांनी सर्व सांगितल्यावर वीरभद्र म्हणाले हे एक नवीन पाखंड बंड मातवून असे काळे तोंड जगात मिरविता हे तुम्हास योग्य नाही यास्तव ह्या मुद्रा टाकून द्या न टाकाल तर ठिकठिकाणी त्याबद्दल तुम्हाला पुष्कळ दुःखे सोसावी लागतील वेदविधीने लावून दिलेल्या धर्माविरुद्ध हा एक निराळाच पंथ काढणारा असा मूर्ख आपला गुरु तरी कोण अशी त्याची निंदा प्रचूर भाषणे ऐकून मच्छिंद्रनाथांचे पित्त खवळून गेले ते क्रोधाच्या तडाख्यात वीरभद्रास म्हणाले अरे अधमा तुझ्या दर्शनाने मला स्नान करावयाला पाहिजे आता निमूटपणे आपल्या कामास जा नाहीतर माझ्या हाताने तू आता मरण पावशील या भाषणाचा वीरभद्रास अतिशय राग आला व ते म्हणाले अरे मूर्खा आता तुझा प्राण घेतो पहा असे म्हणून त्यांनी धनुष्यासह अर्धचंद्र निर्वाण बाण काढला तेव्हा मच्छिंद्रनाथांनी म्हटले की अरे पतिता उन्मत्तपणाने तू जनात आपले अहित करून घेत आहेस अरे धनुष्य बाण काढून मला सोंग दाखवित आहेस परंतु या योगाने तू यावेळेस मरण मात्र पावशील अरे असली बहुरूप्यांची सोंगे दाखवणारे मजसमोर पुष्कळ येऊन गेले तुझे हे हावभाव मजसमोर क्षणभर सुद्धा टिकाव धरणार नाहीत आता तुझे आयुष्य सरले म्हणूनच तू येथे आलास असे मला वाटते अशी त्या समयी उभयतांची आवेशाची पुष्कळ भाषणं झाली नंतर वीरभद्रांनी धनुष्यास बाण लावून मच्छिंद्रनाथांना रामाचे स्मरण करावयास सांगितले ते ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले राममंत्र तुला अपवित्र वाटला म्हणून त्या मंत्राचे मला स्मरण करावयास सांगतोस पण इतके पक्के समज की त्याच मंत्राने शंकर दुःखातून मोकळे होऊन सुखी झाले वाला तरला तोच मंत्र मला तारील आता तू सावध राहा असे म्हणून त्यांनी हातात भस्म घेतले व वज्रास्त्र सिद्ध करून फेकले ते दाही दिशा फिरू लागले त्यावेळी वीरभद्रांनी सोडलेला बाण मच्छिंद्रनाथांना तृणासमान भासला तो बाण मच्छिंद्रनाथांचा प्राण घ्यावायास येत होता पण भस्माच्या जोराने तो आकाशात भ्रमण करू लागला इतक्यात मच्छिंद्रनाथांच्या वज्रशक्तीने त्या बाणाचा चूर होऊन गेला नंतर वीरभद्रांनी दुसरा बाण काढून नागास्त्राची योजना करून तोही पाठोपाठ सोडला ते पाहून मच्छिंद्रनाथांनीही आपल्या संरक्षणाकरिता रुद्रास्त्र व खगेंद्रास्त्र प्रेरिले त्यांनी वीरभद्रांची शक्ती क्षीण करून टाकली पुढे वीरभद्रांनी वातास्त्र सोडताच मच्छिंद्रनाथांनी पर्वतास्त्र सोडले अशा रीतीने ते दोघे वीर पेरून एकमेकांचा पाडाव करावयास पाहत होते शेवटी ब्रह्मा विष्णू महेश यांनी युद्धस्थानी येऊन मच्छिंद्रनाथांचे समाधान केले नंतर वीरभद्रास जवळ बोलावून त्यांचे मच्छिंद्रनाथांशी सख्य करून दिले व हे नाथ कवी नारायणाचा अवतार आहेत असे सांगितले मग ते देखील त्यांस वर देण्यास तयार झाले त्यांनी बोलून दाखवले की मी आजपर्यंत मोठमोठाले बलवान असे असंख्य वीर जेरी आणून हतवीर्य केले पण मच्छिंद्रनाथांसारखा वीर मला आढळला नाही असे बोलून त्यांनी प्रेमाने त्यांस आलिंगन दिले व कोणती मनकामना आहे म्हणून विचारले तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सांगितले की मी साबरी विद्या साध्य केली आहे तर ती तुझे सहाय्य असावे मग मंत्राभर हुकूम सर्व कामे करण्याचे वीरभद्रांनी मच्छिंद्रनाथांना वचन दिले व आम्हीही सहाय्य आहो असे संपूर्ण देवांनी आश्वासन दिले तेव्हा मच्छिंद्रनाथांनी सर्व देवांना नमस्कार केला नंतर विष्णूंनी मच्छिंद्रनाथांना पोटाशी धरले आणि सांगितले की तुझ्या विद्येस माझे पूर्ण सहाय्य आहे माझे स्मरण करताच मी त्या ठिकाणी दृश्य होऊन तुझ्या संकटाचे निवारण करेन असे बोलून त्यांनी त्यांस चक्रास्त्र दिले नंतर शंकरांनी प्रसन्न होऊन त्रिशूलास्त्र ब्रह्मदेवांनी शापादप्यास्त्र तसेच इंद्राने वज्रास्त्र दिले त्याचप्रमाणे देवांनी प्रसन्न होऊन एक एक वर दिला मग आपापल्या विमानात बसून ते सर्व स्वस्थाना जावयास निघाले त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी देवाची प्रार्थना केली की मणिकर्णिकेचे स्नान करावे असा माझा हेतू आहे ते उरी माझी मनकामना पुरवावी ते त्यांचे म्हणणे सर्व देवांनी आनंदाने कबूल केले मग लक्ष्मीकांतांनी त्यांस आपल्या विमानात बसवून वैकुंठास नेले व आपल्या आसनावर बसविले त्यांचे भोजन निजणे बसणे उठणे सर्व विष्णूंबरोबर वैकुंठात होत थो होते वैकुंठात असता मच्छिंद्रनाथ नित्य मणिकर्णिकेचे स्नान करीत असत एकदा आपण पूर्वजन्मी मेरू पर्वतावर घेतलेली समाधी पाहण्याची इच्छा होऊन त्यांनी हा आपला हेतू विष्णूस कळविला म्हणून त्यांनी त्यांस तेथे नेऊन एक वासुदेवाची व वा दुसरी नवनारायणाची अशा समाधी दाखविल्या त्या पाहून ते आनंद पावले मच्छिंद्रनाथ वैकुंठास एक वर्षभर राहिले तेथून त्यांस शंकर कैलासी घेऊन गेले तेथेही ते एक वर्षभर राहिले मग मोठ्या सन्मानाने इंद्र त्यांस अमरावतीस घेऊन गेला ते तेथे तीन महिने होते नंतर ब्रह्मदेवांनी सांगितल्यावरून नारद येऊन त्यांचं सत्यलोकास घेऊन गेला तेथे ते थे थे सहा महिने राहिले पुढे सर्व देवांनी त्यांस आपल्याकडे एक एक दिवस आग्रहाने राहून घेतले ते एकंदर सात वर्ष स्वर्गात राहून पाहून चार घेत होते नंतर सर्वांना विचारून ते मृत्यूलोकी यावयास निघाले तेव्हा सर्व देवांनी त्यांना विमानात बसवून अति आदराने मृत्यूलोकी आणून पोचविले नंतर ते स्वर्गास गेले व मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस निघाले मच्छिंद्रनाथ फिरत फिरत केकडा देशातील वज्रवनात गेले त्या ठिकाणी वज्र भगवतीचे स्थान आहे ते तेथे त्यांनी तीनशे साठ उष्णोदकाची कुंडे पाहिली तेव्हा त्यांस परम आश्चर्य वाटले मग तेथल्या सर्व तीर्थात स्नान करून ते अंबिकेच्या देवालयात गेले व पुजाऱ्यास बोलावून कुंडाबद्दल विचारू लागले तेव्हा पुजाऱ्यांनी सांगितले की पूर्वी या ठिकाणी वसिष्ठ मुनींनी यज्ञ केला त्या समयी सर्व देव खाली आले होते त्यांनी स्नानास गेल्यावर पून पाण्याची कुंडे निर्माण केली व स्नान करून आपापली नावे कुंडास ठेवली ते देव बारा वर्ष बारा दिवसपर्यंत येथे राहिले होते यज्ञ समाप्त झाल्यावर देव परत गेले पण कुंड अजूनपर्यंत त्याच ठिकाणी आहेत असा मजकूर ऐकल्यावर आपणही कुंडे निर्माण करावी असे मच्छिंद्रनाथांच्या मनात येऊन त्यांनी त्रिशूळाच्या योगाने कुंडे खणून तयार केली व वरुण मंत्र जपून भोगावतीचे उदक उत्पन्न केले मग अग्निमंत्र जपताच त्यात अग्निने प्रवेश करून पाणी ऊन केले नंतर त्या नव्या भोगावतीच्या कुंडात मच्छिंद्रनाथांनी स्नान करून ते वज्रादेवीच्या देवळात गेले व तिला त्या कुंडातील ऊन पाण्याने स्नान घातले तेव्हा तिने शाबासकी देऊन एक महिना राहून घेतले नंतर तुला वज्राबाई का म्हणतात असे मच्छिंद्रनाथांनी तिला विचारिले असता ती देवी म्हणाली वसिष्ठाच्या यज्ञात इंद्रहवनाच्या वेळी आला होता पण सभेत जे ऋषी बसले होते त्यांच्याकडून त्यास मान न मिळाल्यामुळे त्याने वज्राची प्रेरणा केली हे पाहून श्रीरामचंद्रांनी शक्ती मंत्राने दर्भमंत्रून सोडला त्यात मी प्रगट होऊन वज्र गिरून टाकिले आणि हवनास हरकत होऊ दिले नाही मग इंद्राने आपले वज्र मिळवण्यासाठी श्रीरामांची प्रार्थना केली त्यांनी इंद्रास वज्र परत दिले मग त्याच वेळेस देवांनी व ऋषींनी मला वज्राबाई असे नाव दिले मग सर्व ठिकाणी गेल्यानंतर रामांनी माझी येथे स्थापना केली त्यांनी प्राणप्रतिष्ठा करते समयी मला भोगावतीचे स्नान घातले होते त्यावर आज झाले पण रामांपेक्षा तू एक गोष्ट विशेष केलीस ती ही कि त्यांनी मला थंड पाण्याने स्नान घातले व तू ऊन पाण्याने घालून भोगावती येथे अक्षय ठेवलीस असो तेथे मच्छिंद्रनाथ महिनाभर राहिले व देवीचा निरोप घेऊन पुढे गेले